According to, according to म्हणजेच एखाद्याच्या म्हणण्यानुसार किंवा च्या मतानुसार आपण त्याला थोडक्यात म्हणू शक-, म्हणू शकतो. च्या मतानुसार. According to me you are wrong. आता इथं या सेंटेन्सचा आपण मराठीमध्ये कसं करणार आहोत? अकॉर्डिंग टू म्हणजे काय, च्या मतानुसार क्या, अ, किंवा च्या म्हणण्यानुसार आपण तिथं म-, त्याचं मिनिंग घेतो. तो according to me you are wrong. To me, to me म्हणजे कोणाच्या मतानुसार आहे. आता इथं मी सांगितलेलं आहे, अकॉर्डिंग टूचंच मिनिंग होतं च्या मतानुसार. तर मी, according to me you are wrong, माझ्या मतानुसार, मताप्रमाणे किंवा मतानुसार. According to me you are wrong, माझ्या मताप्रमाणे तू चुकीची आहे किंवा तुझं चूक आहे असं आपण तिथं म्हणू शकतो. According to him she is not beautiful. आता याचं कसं होईल, त्याच्या म्हणण्याप्रमाणे किंवा म्हणण्यानुसार आपण असं पण म्हणू शकतो, किंवा मतानुसार, म्हणण्याप्रमाणे ती, शी is not beautiful, ती सुंदर नाही. According to me this sentence is correct. आता याचं होतं माझ्या मताप्रमाणे हे वाक्य बरोबर आहे. दुसरं बघा, According to them Hema is fit for this role. त्यांच्या मतानुसार, दे म्हणजे त्यांच्या मतानुसार, Hema, Hema is fit for this role, ती या रोल करण्यासाठी परफेक्ट आहे, परिपूर्ण आहे. त्यांच्या मतानुसार हेमा फॉर this role म्हणजे या, या रोलसाठी परिपूर्ण आहे, परिपूर्ण आहे किंवा योग्य आहे असं पण तिथे म्हणू शकतो. According to com-, company's rule I will get promotion. कंपनीच्या रूलप्रमाणे मला प्रमोशन मिळणार. कंपनीच्या नियमानुसार, नियमाप्रमाणे किंवा नियमानुसार मला बढती मिळणार.
You should behave according to this instruction. याचं मिनिंग होतं you should behave, तू आणि शुड म्हणजे काय की आपण ते करायला पाहिजे. You should behave according to this instruction. तू सूचनेप्रमाणे सूचनेप्रमाणे वागायला पाहिजे. ज्या काही सूचना दिलेल्या असतात त्या सूचनेप्रमाणे तू वागायला पाहिजे, असं याचं मिनिंग होतं. We have to work according to the plan. आम्ही किंवा आपण, आपण have to म्हणजे करायलाच पाहिजे ना. We have to work according to the plan. आपण जो पण काही प्लॅन केलेला असतो त्याप्रमाणे काम करायला पाहिजे. आपण प्लॅनप्रमाणे काम करायला पाहिजे. हे झाले काही डेली यूजमध्ये यूज करणारे सेंटेन्स. Thank you.